पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी, पाहिले का खिळे उरी, पदी दया पूर्ण करी. पाहिला का प्रभू ख्रिस्त.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून प्रेषितांची कृत्य अध्याय 13 व वचन 28मध्ये असे लिहिले आहे, आणि मरणदंडाचे कोणतेही कारण सापडले नसता त्याचा वध करावा अशी त्यांनी पिलातास विनंती केली. कोण आहे जो मरणदंडास कारण नसता ज्याचा वध करण्यात आला? तो निर्दोष निष्कलंक होता, ज्याने कधीच पाप केले नाही, ज्याला पाप ठाऊक नाही, तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त होय. खरे पाहिले असता एका माणसाच्याद्वारे जगात पाप आले व प्रत्येक पापी मानव हा त्याच्याद्वारे पापी ठरला. जगात मरण पसरले व ते मरण दूर करण्यासाठी देवाचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त हा देवाच्या इच्छेप्रमाणे देव असताना मानवी देह धारण करून ह्या जगात आला व त्याने सर्व जगाच्या पापासाठी मरणदंडास कोणतेही कारण नसता पापी मानवाचे मरण स्वतःवर घेतले व त्याने मरणावर विजय मिळविला. देवाने त्याला मरणातून तिसरे दिवशी उठविले व स्वर्गात आपल्या उजवीकडे बसविले व त्याला प्रभू करून ठेवले आहे. ह्यात देवाचा उद्देश हा आहे की जो कोणी पापामुळे नरकाग्नीच्या शिक्षेस पात्र आहे, मरणदंडास पात्र आहे, त्याने जर स्वतःचे पाप कबूल करून प्रभू येशू ख्रिस्ताकडे क्षमा मागितली व तो माझ्या वैयक्तिक पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसरे दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून अंतःकरणात स्वीकारील, तो सार्वकालिक दंडापासून वाचेल व त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. देव करो प्रभू येशू ख्रिस्त जो निर्दोष होता त्याचे मरणाचे व त्याच्या मरणातून उठण्याचे रहस्य तुम्हाला समजो.
पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.